बया, यांचा फोन कशाला काय माहिती, सारखं फोन करते बाया डुकर तोंडाचं. कशाला फोन करते काय माहिती, 17 वेळा फोन बी बघून देत नाही. 10 वेळा करते दिवसातून फोन. काय काम आहे काय माहिती. आता उचलते, उचलले तर अजून की फोन कसं उचलली नाहीस, साखरपुडा झाल्यापासून दादागिरीच करायले. वाजगान फोन उचलतेच आता. हॅलो, हा बोला की.
हाय, कशी आहेस? गुड मॉर्निंग. काय करतेस?
इंग्लिश हाणाले वाटते. गुड मॉर्निंग म्हणा.
गुड मॉर्निंग म्हणलं ग मी तुला.
Good morning, good morning. हा, शुभ सकाळ, शुभ सकाळ.
हा हा, तुमच्याकडे शुभ सकाळ म्हणतात का? बरं बरं. मग नाश्ता झालाय का? काय खाल्लं?
चहा, हा, नाश्ता झालाय.
काय खाल्लंय मग नाश्त्याला?
बया, ह्याला काय सांगू, सकाळी मी चहा भात खालाय. याला काय सांगायचं आता नाश्त्याला काय खाल्लंय मी? ब्रेकफास्ट म्हण, ब्रेकफास्ट. हॅलो.
हा हॅलो, झाला का नाश्ता मग?
नाश्ता झालाय होय.
काय खाल्लं?
हा, चहा ब्रेड खाल्ले मी.
चहा ब्रेड खाल्लाय का? बरं बरं बरं.
हा.
Okay okay.
तुम्ही काय खाल्लंय?
हा, मी खाल्लंय की, पास्ता खाल्लंय मी नाश्त्याला.
पास्ता म्हणजे काय माहिती, पास्ता खाल्ले. मला तर येत नाही पास्ता करायला. बया, लग्न झाल्यावर पास्ता कर म्हणायचं होतं. हा, मला तर येत बी नाही पास्ता. हॅलो, पास्ता खाल्ले का? बरं बरं बरं. हा हा, तेच ना ते शेवयाचं ते तिखट तिखट उपीट म्हणायचं.
ते नाही ग, येडी आहे का तू? ते कुठं पास्ता असतोय का तसा? पास्ता वेगळा राहतोय.
पास्ता वेगळं राहते काय?
हा.
बरं बरं बरं. हा हा.
हा, हा.
आमच्या इकडं ना शेवयाची खीर केली ना, तिखट फोडणीची, त्याला आम्ही पास्ता
असं आहे का? बरं बरं. थोड्या वेळाने करतो जरा, मला ऑफिसमध्ये काम आहे.
बया, यांचा फोन कशाला आला काय माहिती. बया, साखरपुडा झाल्यापासून ना सारखं फोन करते डुकर तोंडाचं. मग काय बोलते अजून म्हणून की फोन का उचलली नाहीस म्हणून.
हॅलो.
का? बरं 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 बरं.
हा, अगं तुला जरा बोलायचं होतं मला. 12वीला तुला किती मार्क आहेत हा?
90%.
अरे बापरे.
हा.
एवढे मार्क आहे?
पहिला नंबर होती मी पहिला.
अरे वा.
12वीला पहिला नंबर यायचा माझा. हा, मग 90% आहेत मला 12वीला. हा, मी माझ्या वर्गामध्ये पहिला नंबर होती, पहिला नंबर.
होय का? अरे वा. नाही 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 नाही, आपण मग एक काम करूया, पुढे तुला फायनली शिकूनच टाकूया, एवढे मार्क आहेत म्हणल्यावर.
मला पुढे शिकायचं असलं असतं तर मी लग्न कशाला केलं असतं? हा, माझ्या बायपाने लग्न कशाला लावून दिलं असतं? मी शिकलो नाही म्हणून तर माझ्या बायपाने माझं लग्न लावून देऊ लागले. आणि या डुकर तोंडाचं मला शिकवायचं आहे उगाचच. हॅलो, अहो काय नाही, हा मला आई आवाज देत होती, हा म्हणून मी जरा शांत बसले. हा हा. हो हो, चालेल. हा हा चालेल, ठीक आहे, थोड्या वेळाने. हा. अरे, नुसतं लेक्चर देत राहते. हा, जेवली काय, खाल्ली काय, काय करती, कुठे गेलती? त्यालाच पाहते. यांना काय काम धंदा आहे का नाही काय माहिती. हा, त्या ऑफिसमध्ये काय नुसतं भाकर खायला जाते काय माहिती, सारखं फोन लावते उगाचच. नुसतं उठून राहिले नुसतं. आता जर फोन उचलला गेलो ना, आज परत म्हण की फोन का नाही उचलली तू, असं म्हण, उचलतेच.
हॅलो.
हॅलो.
जेवली का?
हा, बोला की.
जेवण झालं का? मी आता जेवलंय. तुझं जेवण झालंय का? काय खाल्लंय तू जेवणात?
मी का?
बाई, ह्याला काय सांगू आता? मी शेंगदाण्या चटणी भाकरी खाल्ली. ह्याला काय सांगायचं आता? हॅलो, हा, मी पण जेवली. मी वय पनीरची भाजी चपाती खाल्ली. हो, नाही नाही, हा, थोडं बाहेर गेली होती. हा, मला शॉपिंग करायची होती ना, म्हणून गेली होती.
हो का? बरं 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 बरं.
नाही.
हा हा एवढं हळू का हसतेस? मोठ्याने हसत जा ना. हा? अगं अगं अगं, एवढं पण नाही हसायला सांगितलं ना. तुला बाहेरचं जेवणामध्ये काय आवडतंय?
हा, मला ना हा, आवडतं की.
हा? काय?
पिझ्झा.
पिझ्झा आवडते का?
हा, माझी माय करते की पिझ्झा, लय भारी बनवते माझी माय पिझ्झा.
हा.
हा, मस्त चपाती करती, दुसरी एक चपाती करती, त्याच्यामध्ये कांदा टाकती, हा, शिमला मिरची.
होय का?
हा, ते कोणतं तरी, हा, मिरच्याचा ठेचा, हा, हिरव्या मिरचीचा ठेचा, थोडंसं लसूण, हा, थोडंसं अद्रक, सगळ्यांची पेस्ट करून मग ते शिमला मिरची, कांदा थोडं परतून घेऊन मग चपातीवर टाकून असं कापून देते.
अगं तसला कुठं, अगं तसला कुठं पिझ्झा असतो का?
हा, लय भारी माझी माय.
येड्याची जत्रा.
आता कसला पिझ्झा असतो मग?
मध्ये वेगळा पिझ्झा भेटतो, सॉस बीस टाकून.
होय, शहरात वेगळा असेल पिझ्झा.
हा. मग आता काय चाललंय तुझं आता?
होय, आता बघा, माझं काही नाही चाललेलं.
हा?
आता बघा, घरामध्ये ना फॅन चालू आहे, हा, दोन बल्ब चालू आहेत, हा, किचन मधलं एक लाईट चालू आहे, हा, आणि टीव्ही मी बंद केला आताच, हा, आणि मोबाईल फोनवर बोलायचं चालू आहे माझं.
अगं येडी आहे का तू जराशी? अगं तुझ्या आयुष्यात आता काय चालू आहे, काय चाललंय? हॅलो, अगं तू अशीच बोलतेस का गावाकडती? अरे काय तुला काय शुद्ध बिद्ध बोलता येतं का नाही?
हा, मी असंच बोलते गावाकडे. हा. होय, मला शुद्ध भेटते की बोलायला. हा, मी लय भारी शुद्ध बोलते. हा, काहून राहिली, करून राहिली, जेवून राहिली, पिऊन राहिली, काहून राहिली, जाऊन राहिली. हा, मला लय भारी भारी शुद्ध बोलायला येते. हा, मी गावाकडे राहिलेली आहो, पण मला ना शहरातल्या लोकांचं सगळं बोलायला येते आणि शहरातल्या लोकांचं ना मला जेवण पण बनवता येते. हा, लय भारी भारी बनवता येते.
तर पिंके, थोबाडाला फोन लावूनच बोलत बसाली सकाळपासून. दम म्हणून नाही हिच्या तोंडाला. त्या म्हशीला पाणी पाजव ग जरा जाऊन, ते म्हैस मरून जाईन तिकडं.
या आई, गप की जरा, फोनवर बोलायला नाही होईना उगाचच. हा, थांब, म्हशीला पाणी पाहिजे, दम धर जरा.
जाय की मग, जाय की पाजव जाय.
अगं, माझ्या मिस्टरांना बोलायला गं म्या. थांब जरा.
काय तुझा मिस्टर, माय देवा.
हॅलो. हा, बोला. काय नाही, काय नाही.
दुनियात नाही ते काय नवरा तुलाच मिळालाय काय की म्हणतो मी.
माझी आई म्हणती, शॉपिंगला जायचंय ना, मॉलमध्ये जायचंय मला.
इतकेन होऊन गेले, त्या म्हशीला पाणी नाही.
हा, ती म्हणती, आवर गं पटकन म्हणून म्हणती मला. हा हा, चालेल चालेल. हा, काय खाताय का तुम्ही?
हो ग.
हा, म्हणजे ते बोलायला की खावलेला असा आवाज
हा, मी अगं मी बर्गर खातोय. हा, बर्गर.
होय ते, हा, डबल रोटीला डबल रोटी चिटकून मध्ये भाजी घालून देतात बघा, त्याला म्हणतात काय बर्गर?
अगं तसं म्हणत नाही त्याला. ए आई, ही पोरगी मला पसंत नाही.
अहो,
नुसती अनपढ आहे, गावठी आहे नुसती.
अहो, मला पण येते इंग्लिश बोलायला.
हा, डबल रोटी म्हणाली, बर्गर किती भारी आहे.
अहो, बर्गर हिंग.
नको नको नको, मला ही मुलगी नको.
अहो, मला येते हो इंग्लिश बोलायला.
नको नको, मला लग्नच नाही करायचं.
बर्गर येते हो, हिंग, हिंग.
गावठी पोरगी आहे नुसती, गावंढळ.
वेगळंच वाटले काय की, डुक्कर तोंडाचं, बंद करून टाकले फोन. बर्गर येते की नाही गो बाई, माझं काय चुकलंय? डबल रोटी डबल रोटी आणि मध्ये भाजी घालून देतात. मी एवढंच म्हणलं बरं, लगेच बंद करून टाकून दिले. हा, मी काय चुकीचं बोलले काय? मरू दे तिकडे.